ठिकाणी जर लोकांचे हाल झाले असतील तर त्या तिसऱ्या वर्गाचे त्या ठिकाणी हाल होताना आपण पाहिलेले आहेत. आणि हा तिसरा वर्ग जो होता शेतकरी होता, कष्टकरी होता, व्यापारी होता. आणि यांचे मी नेहमी म्हणतो की हे धर्मगुरू आणि उमराव सरदार यांनी प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी टॅक्स वसूल केलेला होता. आणि जो टॅक्स यांनी वसूल केला तो टॅक्स वसूल करून यांनी यांचे स्वतःचेच घर त्या ठिकाणी भरले, ऐशो आरामात यांनी जीवन जगलं. जसेच आमचे आजचे देवेंद्र फडणवीस एकवीस लाखाच्या बेडवर काल परवापासून झोपायला लागलेले आहेत. हे खोटं आहे का? इकडे शेतकऱ्याला झोप येत नाही आणि निर्लज्ज सारखे एकवीस एकवीस लाखाचे बेड या ठिकाणी आणता, यांना त्याही लाजा वाटत नाही. आणि वरून दादासाहेब, मी आता एक क्लिप पाहिली या ठिकाणी, त्या क्लिपमध्ये म्हटलेलं होतं की यांनी एक दिंडी काढलेली होती, पंकजा मुंडे आणि गोपीनाथ आपलं गोपीनाथ हे मुंडे आपले आपलं सॉरी देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचं नाटक केले. अरे हे कसले शेतकरी, हे शेतकरी आहेत का? यांनी शेतकरी हे होऊच शकत नाही, फक्त नाटकं केले आणि तुम्हा आम्हाला फसवून यांनी काय केलेलं आहे, सहा हजार त्यावेळेस कप यांनी त्या दिंडीमध्ये दहा हजार रुपये सांगितले होते. कपाशीला भाव किती सांगितला होता? दहा हजार. सोयाबीनला सहा हजार रुपये. आज सोयाबीन आमचं काल परवाच तीन हजार रुपये क्विंटलने गेलेलं आहे. कपाशी आपली काय भावाने गेलेली आहे? डॉक्टर साहेब तुम्ही आता म्हटले, माफ करा मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, तुम्ही डॉक्टर आहात, तुम्हाला तुमचा स्वतःचा भाव ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तुमचं जे काय आहे डॉक्टर व इंजिनियर जे असतील, वकील असतील, यांना तुमचा भाव ठरवण्याचा किंवा तुमचं जे कष्टाचे जे मोबदला असेल तुमचा तो ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे. माझ्या शेतकऱ्याला तो अधिकार या सरकारने ठेवलेला नाही. तर त्याच फ्रान्सच्या बाबतीत मी तुम्हाला सांगायचं, बोलण्याच्या ओघात राहून गेलो की त्या फ्रान्समध्ये तीन वर्ग हे विभागले गेलेले होते आणि तो तिसरा वर्ग होता शेतकऱ्यांचा. आणि त्या तिसऱ्या वर्गाला जर जागृत करायचं काम केलं असेल तर ते त्यावेळेचे फ्रान्सचे जीन जेकस रुसो हे सामाजिक कार्यकर्ते, लेखक, कवी त्या ठिकाणी होऊन गेलेले. ज्या पद्धतीने आमच्या चाळीसगावमध्ये उन्मेष दादा पाटील हे नेहमी शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी लढत असतात, शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांचा नेहमी चाललेला असतो. अहो संसदेमध्ये या माणसाने काय नाही केलेलं आहे मला सांगा. हे बी भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी काय होते, खासदार होते. अहो पण सगळ्यात जास्त प्रश्न विचारणारा माणूस सगळ्यात जास्त खासदार म्हणून त्या ठिकाणी आहे, सगळ्यात जास्त निधी आणणारा माणूस त्या ठिकाणी आहे. आणि त्या माणसाचं चुकलं काय? शेतकऱ्यांच्या विषयी प्रश्न विचारणं ही चूक आहे का? शेतकऱ्यांच्या विषयी प्रश्न या माणसाने विचारायला सुरुवात केली तर या ठिकाणी जे प्रस्थापित जे आर एस एस वाले जे आहेत, या आर एस एस वाल्यांनी त्यांचं तिकीट त्या ठिकाणी नाकारलेलं आहे आणि यांना सत्तेतून दूर ठेवण्याचं काम केलं. आम्हाला असं वाटत होतं की त्या ठिकाणी जनता आमची सुज्ञ आहे, सुज्ञ जनता आहे की दादांना त्या ठिकाणी विधानसभेत तरी त्या न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल, पण तसं होताना दिसलं नाही. पण ते आपल्याला दिसून आलेलं आहे. हा वोट चोरीचा मामला आपल्यानंतर लक्षात आलेला आहे. दादासाहेब, जनता तुमच्या मागेच होती आणि पुढेही तुमच्या मागेच राहणार आहे. हे वोट चोरांना आपल्याला काय दाखवायचं आहे? घरचा रस्ता दाखवायचा आहे. तर त्या ठिकाणचे फ्रान्समधले जीन जॅकस रुसो हेच म्हणत होते, यांनी हे सांगितलं, जर जे सरकार तुमच्या कल्याणासाठी जर काम करत नसेल तर ते सरकार उलटून लावण्याचा अधिकार हा जनतेला आहे. जनतेला आपल्याला अधिकार दिला आहे सरकार उलटून लावण्याचा. मी म्हणत नाही की त्या ठिकाणी रक्त फ्रान्समध्ये रक्तरंजित क्रांती झाली, आपल्याला रक्तरंजित क्रांतीची गरज नाही. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक अधिकार दिलेला आहे आणि त्या मतदानाच्या रूपाने आपल्याला हे सरकार जे आहे हे आपल्याला काय करायचं आहे, खाली न्यायचं आहे. मला
थोडं सर.
यानंतर मी थोडक्यात तुम्हाला एक छोटीशी जी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या निगडीत असा जो विषय आहे तो मी या ठिकाणी फक्त एका मिनिटात या ठिकाणी घेणार आहे. का तो विषय असा आहे की सर्वच जण पंढरीला त्या ठिकाणी जातात, सगळेच सांगतात शेतकऱ्यांचे पुत्र आहोत. शेतकऱ्यांचा पुत्र कोणता असतो? मी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक आमदाराला सांगतो, भारतीय जनता पार्टीचा विशेष करून प्रत्येक, मी फक्त चाळीसगावच्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं नाव घेत नाही, मी जे काही महाराष्ट्रामध्ये जे निवडून आलेले भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत यांनी एक प्रश्न मला दाखवावा, एक एक प्रश्न गेल्या दहा वर्षात यांनी शेतकऱ्यांसाठी किती प्रश्न विचारले? एक प्रश्न, एकही प्रश्न नाही दादासाहेब, एकही आमदाराचा त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न नाहीये. आणि मग शेवटी मला या ठिकाणी एकच सांगणार आहे, आपल्याला यांची दिंडी काढायची आहे. शेतकरी राजांनो, आपल्याला एकच दिंडी काढायची आहे. ते दिंडी काय आहे ते थोडक्यात एक कविता या ठिकाणी सादर करतो. ती कविता अशी आहे, गंधगोळी आणि अष्टगंधाने विटलेल्या देव्हाऱ्यातून विठ्ठलाला आता आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि आपल्याला दिंडी काढायची आहे ती गावागावातून, गावागावातून. आपल्या हातात नसणार टाळ चिपळ्या घेऊन हातात रुमणं, आपल्याला काय घ्यायचंय? रुमणं हातात घ्यायचंय, खोचून कमरेला विळा. आता दिंडी निघणार आहे गावागावातून, सत्ताधाऱ्यांच्या छावणीवर हल्लाबोल नामाचा गजर करीत, कर्जात बुडालेला सावता माळ्याचा मळा, दिवाळखोरीत निघालेला तुकाराम, उद्ध्वस्त झालेला नामदेव आणि गावा कुसाबाहेर चिरडला गेलेला चोखा मेळा यांना वाचवण्यासाठी आपल्याला आता दिंडी काढायची आहे. दिंडी निघणार आहे गावागावातून, सत्ताधाऱ्यांच्या छावणीवर हल्लाबोल करत, नामाचा गजर करत दिंडी निघणार आहे. सर्वांना माझा लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद. शेवटी एकच घोषणा माझ्या मागे सगळ्यांनी द्यायची आहे, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो, विजय असो. धन्यवाद. प्राध्यापक तुषार निकम सर यांना विनंती करतो की कृपया आपण आपलं मनोगत या ठिकाणी दोन मिनिटात व्यक्त करायचं आहे. सर्व वक्त्यांना या ठिकाणी संधी उपलब्ध व्हावी यासाठी आपणास.